वृद्धिंगत व्हावी. महोदयांची कारकीर्द मंत्रिपदाच्या पालकत्वापर्यंत पोहोचली. बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि महाराष्ट्राचं मदत आणि पुनर्वसन मंत्रीपद माननीय नामदार श्री मकरंदजी पाटील यांना प्राप्त झालं. याचा आनंद असवलीकर व्यक्त करीत आहेत. आबासाहेब, वाढत राहो आपली कीर्ती. बुलंद ध्यासाचं दमदार नेतृत्व. खासदार झाले. माणसांना प्रभावित करणं, स्फूर्ती देणं, प्रोत्साहित करणं, अंतरीच्या जिव्हाळ्यानं मनाशी मनाचं नातं जोडणं, उत्तमात उत्तम ते शोधत राहणं आणि माणसांना आपल्या स्वप्नांमध्ये सहभागी करून घेणं हे कर्तव्य मानणारे सन्माननीय संसद सदस्य, खासदार, या राजकारणाचे पुरस्कर्ते, तुमच्यातील तुमचा हक्काचा माणूस, सरळ, उत्तरदायी आणि अभिनव समस्या समाधानासाठी प्रतिबद्ध नेतृत्व नामदार श्री मकरंदजी पाटील यांचा गौरव.
विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आणि त्याचबरोबर राज्याचा मंत्री झालो म्हणून माझा आणि राज्यसभेवर खासदार झाले म्हणून नितीन काकांचा आणि सहकारातले एक उत्तम कार्यकर्ते म्हणून ज्ञानदीपचे चेअरमन जिजाबा पवार यांचा आणि तालुक्याचे सुपुत्र आणि पुढारीचे या जिल्ह्याचे प्रमुख यांचा सुद्धा असा हा एकत्रित सत्कार सोहळा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व सत्कार मूर्ती खासदार नितीन पाटील, दुसरे सत्कार मूर्ती ज्ञानदीपचे चेअरमन सन्माननीय जिजाबाजी पवार, सन्मान्य सत्कार मूर्ती हरीशजी पाटणे, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य बाळासाहेबजी पाटील सोळसकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उदयराव कबुले, ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे चिटणीस आदरणीय प्रतापराव अण्णा, कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ नेते शामराव अण्णा गाडवे, जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजपुरे, जिल्हा परिषदेच्या कृषी समितीचे माजी सभापती मनोज भाऊ, किसनवीर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रमोददादा शिंदे, वाई पंचायत समितीचे माजी सभापती दिलीपबाबा पिसाळ, खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती यशवंत पवार, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस निवास शिंदे, वाई तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन मदनजी भोसले, आमच्या मार्केट कमिटीचे खंडाळचे सभापती सुनील शेळके सर, आमच्या खंडाळा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन विठ्ठल अण्णा, कार्यक्रमाला उपस्थित तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अजय भोसले, पळशीगावचे माजी उपसरपंच सन्माननीय आशुतोष बरगुडे, सन्माननीय राजेंद्रजी मंचकावरचे सर्व उपस्थित मान्यवर, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडतोय, ते या गावचे सुपुत्र, जिल्हा बँकेचे संचालक, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय दत्तनाना, त्यांचे दुसरे सहकारी ज्ञानदीपचे ज्येष्ठ संचालक आणि या गावचे दुसरे सुपुत्र सन्माननीय चंद्रकांतजी ढमाळ, राष्ट्रीय काँग्रेसचे या जिल्ह्याचे नेते सरचिटणीस सन्माननीय दुसरे चंद्रकांत ढमाळ, सन्मानस्थांच्या विनंतीला मान देऊन या तालुक्यामधले या कार्यक्रमाला उपस्थित असणारे विविध संस्थांवर काम केलेले आजी माजी पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते, मान्यवर वडीलधारी, पत्रकार बंधू, माता भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, गेले अनेक दिवस आपल्या गावामध्ये विविध विकास कामांचा उद्घाटन भूमिपूजन सोहळा घ्यायचा आणि त्याच कार्यक्रमामध्ये माझा आणि नितीन आणि या मान्यवरांचा सत्कार करायचा अशा पद्धतीची नानांची मनीषा होती. आणि आज सर्व असवलीकर ग्रामस्थांनी, नाना चंद्रकांतजी ढमाळ या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन आज या आमचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला. खरोखर आजचा कार्यक्रम म्हणजे मगाशी नानांनी तात्यांचं नाव घेतलं, सुरुवातीला त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. एक अतिशय आगळ्या वेगळ्या वातावरणामध्ये आणि आनंदी वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आणि या कार्यक्रमामध्ये माझा, नितीनचा, जिजाबा पवारांचा आणि हरीश पाटणेंचा आपण सत्कार घेतला, त्याबद्दल त्या तिघांच्या आणि माझ्या वतीनं आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. मुळामध्ये असवली गाव या तालुक्यामधलं एक अतिशय राजकीय सामाजिक दृष्ट्या एक अतिशय महत्वाचं गाव म्हणून आपल्या गावाची या तालुक्यामध्ये ओळख आहे. या गावामध्ये अनेक नामवंत मंडळी जन्माला आली
कार्यकर्त्यावर सुद्धा भरभरून प्रेम केलं.
आणि या तालुक्यामध्ये समाजकारण, राजकारण, लोककारण करण्यात
तात्या दोन वेळेला खासदार झाले, दोन्ही वेळेला तात्यांना या गावानं भरभरून मतदान केलं.
मला सुद्धा चार वेळेला विधानसभेवर पाठवत असताना असवली गावानं नेहमीच मला जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न हा सातत्यानं त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मी नेहमी नम्रपणानं सांगतो की नानांसारखा एक अतिशय निष्ठावान प्रामाणिक कार्यकर्ता की जो तात्यांच्या सोबत होता आणि तात्यांच्या माघारी आज आमच्या नानांसारखी एक ज्येष्ठ व्यक्ती आम्हाला आशीर्वाद देण्याकरता, मार्गदर्शन करण्याकरता ही त्या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं भाग्य आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही. कारण आज आपण बघतोय राजकारणामध्ये दिवसेंदिवस काय बदल व्हायला लागलाय. गेली तर पाच वर्ष महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही आम्ही सगळ्यांनी जवळनं बघितलं. मागची पाच वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणाचं जर आपण पाहिली तर या महाराष्ट्रातले सगळे पक्ष सत्तेमध्ये बसले आणि सगळे पक्ष विरोधी बाकावर बसले. हे मागच्या पाच वर्षात या महाराष्ट्रामध्ये घडलं.
परंतु या विधानसभेला महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान केलं. म्हणजे मला तरी आठवत नाही एवढं प्रचंड मताधिक्य आणि एवढं प्रचंड प्राबल्य बहुमत हे महाराष्ट्रामध्ये कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या आघाडीला युतीला मिळालं नव्हतं. ते या वेळेला महायुतीला या राज्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचं बहुमत मिळालं. राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय विकासाची घौडदौड ही फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून असतील, या जिल्ह्याचे सुपुत्र दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली हा राज्यकारभार, या राज्याचा एकूणच विकास हा अतिशय गतीनं त्या ठिकाणी सुरू आहे, हे आपण सगळेजण पाहतोय. मुळामध्ये गेल्या चार वेळेला आपण सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून दिलं आणि निवडून देत असताना मी नेहमी अभिमानानं सांगतो, मगाशी दोन हजार चारच्या निवडणुकीचा उल्लेख कुणीतरी भाषणामध्ये केला की दोन हजार चारच्या निवडणुकीला मला अचानक पक्षाचं तिकीट आलं आणि चौदा दिवसाचा अवधी होता आणि दुर्दैवानं दोन हजार चारच्या निवडणुकीला माझा म्हणजे मला मतं मिळाली अठ्ठावन्न हजार आणि माझा पराभव झाला अठरा हजार. परंतु किरोंडे सारखं एक गाव असं होतं की ज्या गावानं मी पडलेलो असताना सुद्धा शंभर टक्के मतदान मला त्या दोन हजार चारच्या निवडणुकीला केलं. म्हणजे माझं गाव बोपेगाव, माझ्या गावातली सुद्धा हातावर बोट म्हणजे बोटावर मोजणे एवढी मतं माझ्या गावामधली सुद्धा गेली. परंतु किरोंडे सारखं वाईच्या पश्चिम भागामधलं गाव की जो निवडून माझ्या विरोधात उमेदवार आला याला या मतदारसंघातल्या कुठल्याही गावानं शंभर टक्के मतदान केलं नाही, परंतु मकरंद पाटील जरी दोन हजार चार ला पराभूत झाला असला तरी किरोंडे गावानं मला शंभर टक्के मतदान दिलं. हा मला त्यावेळेला फार मोठा अभिमान माझा होता. पराभव झाल्यानंतर काही लोक डोळ्यामध्ये पाणी येतं, हिरमुसतात, नाराज होऊन घरी बसतात.
मी निकालाच्या दिवशी घरातनं बाहेर पडलो होतो. ज्या दिवशी माझा सकाळी पराभव झाला त्या दिवशी संध्याकाळी ज्या गावानं मला शंभर टक्के मतदान दिलं त्या गावापुढं नतमस्तक होण्याकरता मी पराभवाच्या दिवशीच त्या गावामध्ये त्या ठिकाणी दाखल झालो. मंदिरामध्ये सगळे गाव बसलं होतं. मी सगळ्यांच्या पुढे नतमस्तक झालो. मी गावाच्या लोकांना त्यांचे आभार म्हणलं, मी कुठल्या शब्दात व्यक्त करावेत माझ्यापाशी शब्द नव्हता. मी लोकांना सांगितलं, अरे एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर केलं, हा मकरंद पाटील त्याच्या राजकीय आयुष्यात हे प्रेम तुमच्या गावचं कदापिही विसरू शकणार नाही. आणि खोटं वाटेल तुम्हाला, त्या ज्या गावानं मला शंभर टक्के मतदान दिलं त्या गावातनं त्या पराभवाच्या दिवशी मी पुन्हा प्रेरणा घेतली की आजपासून आपण पुन्हा एकदा जोरानं कामाला लागायचं. आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, दोन हजार नऊ ची निवडणूक आपण अपक्ष लढलो. अपक्ष लढलेलो असताना सुद्धा तुम्ही मला तब्बल ब्याऐंशी हजार मतं देऊन बावीस हजाराच्या फरकानं अपक्ष म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला विजयी केलं. दोन हजार नऊच्या निवडणुकीला अपक्ष निवडून दिलं, बावीस हजाराचा फरक होता, मतदान ब्याऐंशी हजार होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या चिन्हावर पुन्हा लढलो मी, मला एक लाख दोन हजार मतं तुम्ही दिली, तब्बल सदोतीस हजाराच्या फरकानं निवडून दिलं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक पुन्हा घड्याळावर लढलो, त्यावेळेला मला तुम्ही मतं दिली एक लाख एकतीस हजार, त्यावेळेला मी चव्वेचाळीस हजाराच्या फरकाने निवडून आलो. आणि कालची चोवीसची झालेली निवडणूक, या निवडणुकीमध्ये तुम्ही मला एक लाख पंचेचाळीस हजारापेक्षा अधिक मतदान देऊन तब्बल बासष्ट हजाराच्या फरकानं तुम्ही सगळ्यांनी विजयी केलं. म्हणजे तुमच्या सगळ्यांचे एवढे भरभरून आशीर्वाद, पाठबळ, प्रेम माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आहे, हे मकरंद पाटील त्याच्या आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. प्रत्येक निवडणूक ही चढत्या टप्प्यानं, चढत्या क्रमानं मला तुम्ही विजयी केलेला आहे. राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून दादांनी माझा या मंत्रिमंडळामध्ये समावेश केला आणि खऱ्या अर्थानं गेले कित्येक वर्ष या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्री मला वाटतं प्रतापराव भाऊ होते आणि प्रतापराव भाऊ नंतर एवढ्या वर्षानंतर पुन्हा या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्री पदाचा बहुमान अजितदादांच्या मुळे माझ्या रूपानं पुन्हा एकदा मिळाला.
तब्बल पंचेचाळीस वर्षाच्या फरकाने. मला सांगा, आता राज्याचा मंत्री झालोय, मंत्री म्हणून तुमच्या गावानं सत्कार केलाय, खातं मिळालं, मदत व पुनर्वसन. बाळासाहेब गमतीनं म्हणले की आबा दादांनी आमच्यावर लक्ष ठेवण्याकरता नैसर्गिक कुठलंही संकट आलं तर या विभागाच्या मार्फत मदत केली जाते. जे प्रकल्प शहात्तरच्या पूर्वीचे या सगळ्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न माझ्याकडे येतात, अन्य काही विषय छोटे मोठे माझ्या विभागाकडे येतात. एक अतिशय महत्वाचं खातं की गेले कित्येक वर्ष अद्यापही धरणग्रस्तांचे प्रश्न मिटले नाही. या धरणग्रस्तांचे प्रश्न मिटवण्याच्या संदर्भातलं खातं हे दादांनी आणि सीएम साहेबांनी मला दिलेलं आहे. मी निश्चितपणानं आजच्या सत्काराच्या निमित्तानं आपल्याला नम्रपणानं सांगू इच्छितो की जो विश्वास आजपर्यंत तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर ठेवलाय, मी आज पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, राज्याचं कॅबिनेट मंत्री म्हणून हे पद भूषवत असताना निश्चितपणानं या महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे या विभागाच्या मार्फत असणारे प्रश्न हे मकरंद पाटील भविष्यामध्ये शंभर टक्के मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला या निमित्तानं सगळ्यांना देतो. कुठेही तुम्हाला कमीपणा येणार नाही. अशा पद्धतीचं काम हे राज्याचा मंत्री म्हणून माझं भविष्यामध्ये राहील, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. खर तर मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक विकास कामं आपण करण्याचा प्रयत्न केला. शाळा केल्या, रस्ते केले, पाणी पुरवठा योजना केल्या, समाज मंदिरं बांधली, अन्य काही नागरी सुविधा तिन्ही तालुक्यामध्ये देण्याचा प्रयत्न केला. महाबळेश्वर सारखा तालुका की जिथं अतिवृष्टी आठ हजार मिलीमीटर पाऊस महाबळेश्वरला पडतो, तर माझ्या लोणंदमध्ये अवघा साडेतीनशे मिलीमीटर पाऊस पडतो. म्हणजे महाबळेश्वरच्या चार दोन टक्के सुद्धा पाऊस हा माझ्या लोणंद आणि परिसरामध्ये त्या ठिकाणी पडत नाही. तुम्ही बघितलं, बलकवडीचं धरण झालं, बलकवडीच्या धरणामुळं कलंक त्या ठिकाणी दूर होण्यामध्ये मदत झाली. देवघरचा कॅनॉल आपण हायवेला थांबला होता, तो देवघरचा कॅनॉल आपण वाघोशीच्या पासष्टाव्या किलोमीटर पर्यंत नेला आणि आता पुढचे खंडाळच्या हद्दीपर्यंतच्या मेन कॅनॉलची कामं सुद्धा त्या ठिकाणी आता येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी पूर्णत्वाला जाणार आहे.
आता शेखवीरवाडी, गावडेवाडी, वाघोशी या देवघरवाच्या तिन्ही उपसा सिंचन योजना मी आज तुम्हाला या व्यासपीठावरून सांगतो की येणाऱ्या महिन्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला गावडेवाडी, शेखवीरवाडी आणि वाघोशी या तिन्ही उपसा सिंचन योजनेची टेंडर झालेली, टेंडर नोटीस ही पेपरमध्ये आलेली आणि या योजनांची तदनंतर कामं सुरू झालेली तुम्हाला पाहायला मिळतील. राहता राहिला प्रश्न, दत्ता नानांनी आपल्या भाषणामध्ये ज्या चौदा गावांचा उल्लेख केला की बलकवडी धरणाच्या जी वरची जी गावं आहेत, अगदी असवली पासूनची इकडची, या चौदा गावांचा सुद्धा प्रश्न मी जबाबदारीनं सांगतोय. म्हणजे कुठली पाणी परिषद काल नेमली मलाही कळलं, मला काही कुणाला नावं ठेवायला मी इथं उभा नाहीये, परंतु त्याही मंडळींना, तीच आपली मंडळी आहे तालुक्यातली, ती काही लोकांची नाहीये. मी त्यांनाही सांगेन आणि तुम्हालाही नम्रपणानं सांगेन की या चौदा गावांचा प्रश्न आणि या चौदा गावांच्या उपसा सिंचन योजनेच्या पाण्याची तरतूद सुद्धा मकरंद पाटलानं करून ठेवलेली आहे. आणि लवकरात लवकर या चौदा गावांना याच पाच वर्षामध्ये शंभर टक्के पाणी दिल्याशिवाय हा मकरंद पाटील स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. त्याला मी मुद्दाम पाच वर्ष म्हणलं चौदा गावांना, त्याच्या आतच लवकरात लवकर या चौदा गावांचा सुद्धा प्रश्न पाण्याचा, शेती पाण्याचा भविष्यामध्ये मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे एका बाजूला बलकवडीचं पाणी आलं, या बलकवडीच्या पाण्याच्या माध्यमातून तालुक्यातलं बऱ्यापैकी आपल्या या भागाचं क्षेत्र हे पाण्याखाली आलंय, म्हणजे तुमच्या कॅनॉलच्या खालचं देवघरचं पाणी, देवघरमुळं तुम्ही बघा, भादेवाल्यांना विचारा, अंदोरीवाल्यांना विचारा, वाघोशीवाल्यांना विचारा, वाघोशीला टँकरने पाणी द्यावं लागायचं नाही. आज मी अभिमानानं या ठिकाणी आमदार म्हणून सांगतो की माझ्या खंडाळा तालुक्याला आज एवढा प्रचंड उन्हाळा आहे, एप्रिलचा महिना आहे, बेचाळीस टेम्परेचर आपल्या भागामध्ये कधी नव्हे ते जाय-, जायला लागलेलं आहे, तरी सुद्धा माझ्या खंडाळा तालुक्यातल्या एकाही गावाला टँकर सुरू नाही, अशा पद्धतीचं काम आपलं सगळ्यांचं चाललेलं आहे. त्यामुळं देवघरच्याही तीन उपसा सिंचन योजना सुरू होतील, त्या माध्यमातून तब्बल सत्तावीस हजार एकर क्षेत्र देवघर खाली आपलं भिजणार आहे. तीन पॉईंट तेहतीस टीएमसी पाणी आपल्या तालुक्याच्या वाट्याचं आहे आणि हे सगळं बलकवडी भिजणार भिजलंय.
देवघरमुळं, उपसा सिंचन योजनांमुळं आणि ग्रॅव्हिटीनं तब्बल सत्तावीस हजार पेक्षा एकरपेक्षा अधिकचं क्षेत्र देवघरमुळं भिजणार आहे. आणि उर्वरित चौदा गावांना सुद्धा आपण त्या ठिकाणी पाणी उपलब्ध केलेलं आहे, आपलं हक्काचं पाणी, तेच पाणी आपण चौदा गावांना देऊन ही चौदा गावं एकदा ओलिताखाली आली म्हणजे खंडाळा तालुक्यातली असणारी अडुसष्टच्या अडुसष्ट गावं ही शंभर टक्के बागायती झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देतो. एक काळ असा होता या तालुक्याचा, पिढ्याना पिढ्याचा दुष्काळ आपल्या तालुक्याच्या माथी होता, तो कलंक होता या तालुक्याचा. परंतु भविष्यामध्ये तुम्ही अभिमानानं सांगाल की माझा खंडाळा तालुका या जिल्ह्यामधला सगळ्यात अधिक बागायत तालुका आणि औद्योगिक दृष्ट्या आणि बागायतानं समृद्ध झालेला या जिल्ह्यामधला सगळ्यात समृद्ध तालुका म्हणून हा तालुका भविष्यामध्ये गणल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांची साथ, प्रेम, संगत ही मी आणि माझ्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर तुम्ही आजपर्यंत कृपादृष्टी ठेवली. आता उद्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका लागणार आहेत. नगरपालिका आता खंडाळा आणि लोणंदच्या नगरपंचायती झाल्यात, परंतु वाई, पाचगणी, महाबळेश्वर नगरपालिका आता काही मे पर्यंत काही निवडणुका लागतील असं काही आता वाटत नाही, कारण चार मेला हायकोर्ट त्या ठिकाणी निकाल देऊन त्याच्यानंतर तयारी काही पावसामध्ये निवडणुका होतील असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत नाही. परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये निश्चितपणानं या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिकांच्या निवडणुका लागणार आहेत. मी सगळ्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना नम्रतेनं आवाहन करीन की झाली आता विधानसभा झाली, मी मंत्री झालो, सगळं झालं, आता तुमचा जो सुस्तपणा आलाय कार्यकर्त्यांमध्ये, म्हणजे मी बघतोय पक्षाची सभासद नोंदणी, सभासद नोंदणीमध्ये खंडाळा तालुक्याचा नाना काहीही सुरुवात झालेली नाही. तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, तुम्हाला मी सांगेन प्रमुख मंडळी मान्यवर स्टेजवरच समोर बसलेली आहेत, त्यांना सांगेन की ज्या पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना, तुम्हाला सुद्धा जी वेगवेगळ्या संस्थांवर तुम्हाला पद पक्षामुळे मिळाली त्या पक्षाचे सभासद वाढवणं हे तुमचं माझं प्रत्येकाचं नैतिक कर्तव्य आहे. आज भारतीय जनता पार्टी सारखा पक्ष दीड कोटी सभासद त्यांचे झाले म्हणून गावोगावी त्यांचे बोर्ड लागतात. आपला तर पक्ष ग्रामीण भागामधला वाढलेला आहे. आपला नेता ग्रामीण भागाशी नाळ असणारा अजितदादांसारखा नेता की जो नेता दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून आहे आणि उद्याचं पंचवीस वर्षाचं पुढचं महाराष्ट्राचं भविष्य म्हणून अजितदादांच्याकडे तुम्हाला मला बघावं लागणार आहे.
आणि त्यामुळं माझी कळकळीची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर तालुक्याचा मेळावा कार्यकर्त्यांचा घ्या, सगळ्या गावांमधले कार्यकर्ते प्रमुख त्या मेळाव्याला बोलवा आणि तालुक्यामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेसचं सभासद नोंदणी अभियान जे आता पक्षानं सुरू केलंय ते राबवण्यामध्ये हा खंडाळा तालुका या जिल्ह्यामध्ये अग्रभागी असावा अशा पद्धतीची सूचना वजा विनंती आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करतो. आणि अधिकचा आपला वेळ न घेता कार्यक्रमाला खूप उशीर झाला, परंतु नितीनचा आपण सत्कार केला. निश्चितपणानं नितीन सुद्धा समाजकारणामध्ये म्हणजे बँक बँकेचं बाळासाहेबांनी अर्धवट सांगितलं, या बँकेनं या बँकेला नफा दोनशे नऊ कोटीचा विक्रमी नफा जिल्हा मध्यवर्ती बँकेला झालेला. आजपर्यंत एवढा नफा जिल्हा बँकेला कधीही झाला नाही, एवढा नफा आणि एकोणीस हजार कोटीचा संमिश्र व्यवसाय आणि तब्बल बारा हजार साडेबारा हजार कोटीच्या ठेवी, हा साडे अकरा साडे अकरा हजार कोटी की ज्या पूर्वी किती होत्या, साडे नऊ हजार होत्या, त्या आत्ता साडे अकरा हजार कोटीच्या ठेवी या जिल्हा बँकेच्या झालेल्या आहेत. यांनी एकोणीस हजार कोटीचा संमिश्र व्यवसाय आपल्या जिल्हा बँकेने केलेला आहे. कारखाना सुद्धा काही लोकांना वाटतंय अद्यापही आपला ऊसा ऊस गेलाय, ऊसाचे पैसे आले नाही, परंतु काळजी करू नका. तुम्ही गेल्या वेळेला पैसे नसताना सुद्धा तुम्हाला तीन हजार रुपये भाव गेल्या वर्षी आपण दिला, त्यामुळे तुम्ही पैशाची चिंता करू नका. काल मला वाटतं डिसेंबर एंड पर्यंतचे पैसे सोडले, आता जानेवारीचा पंधरवडा हा येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सोडतोय, त्याच्या पुढचं पेमेंट सुद्धा लगेच आठ पंधरा दिवसामध्ये, कारण साखरेचे दर आणि साखरेची जो उठाव असतो उच उठाव तो बाजारात कमी असल्यामुळं आणि आपलं अजून आपलं खातं मायनस नेटवर्कमध्ये असल्यामुळं आपल्याला बँका पैसे अद्यापही देत नाही. जे एनसीडीसीचे पैसे आपल्याला मिळाले, काही बँका आपण वन टाइम सेटलमेंटमध्ये भागवल्या, काही बँकांच्या आपल्या चर्चा सुरू आहेत, ते की मग आपला तोटा हा वर येऊन मग जिल्हा बँक आपल्याला पैसे पोत्यामागे द्यायला सुरुवात करेल आणि मग जे इतर कारखाने पैसे वेळेवर देत आहेत तशा पद्धतीनं तुम्हाला सुद्धा भविष्यामध्ये वेळेवर पैसे, भविष्यात म्हणजे लवकरात लवकर ते पैसे सुद्धा तुम्हाला इतर कारखान्यांप्रमाणे वेळेवर दिले जातील, हा विश्वास मी तुम्हाला या निमित्तानं देतो. जो विश्वास कारखाना ताब्यामध्ये तुम्ही देताना आमच्यावर दाखवला तेवढ्याच विश्वासानं तुम्हाला सांगतो, हा किसनवीर भुईंज आणि किसनवीर खंडाळा हे दोन्ही कारखाने आगामी या राज्यामधले एक चांगला उच्चांकी दर देणारे कारखाने भविष्यामधले तुम्हाला बघायला मिळतील, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्हाला देतो. आणि नाना, तुम्हाला चंद्रकांतजी तुम्ही असाल, तुम्ही असाल किंवा सगळे आपल्या गावचे सरपंच, आपल्या गावचे सरपंच सन्माननीय आवळे साहेब, आवळे साहेब, त्याचबरोबर उपसरपंच अभिजितजी चव्हाण, ग्रामपंचायतीचे सर्व आपले सदस्य, सोसायटीचे सर्व आपले पदाधिकारी आणि इतर संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ, एक अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी आजच्या या आज या ठिकाणी घेतला, त्याबद्दल आपल्याला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि जाता जाता तुम्हाला सांगतो, कृपा करून ऊस सगळ्यांनी चांगला घाला, कारण तुम्ही काय करताय, चांगला ऊस सोमेश्वरला घालताय आणि गबाळ आमच्याकडे पाठवून देताय. विशेषतः वाठार, भादे, अंदोरी ही जी खालची गावं आहेत, पिंपरेवाले, या सगळ्यांना मी विनंती करेन की आपण म्हणजे खंडाळची एफ आर पी आपली रिकव्हरी आहे सव्वा दहा ॲव्हरेज रिकव्हरी, दर बसतोय साडे पंचवीसशे आणि तुम्हाला आम्ही देतोय तीन हजार. मला सांगा, वरचे साडेचारशे रुपये तोटा तुमच्याकरता आम्ही सहन करतो, याची जाण पण फक्त तुम्ही सगळ्यांनी ठेवा. जर तुम्ही चांगला ऊस घातला, चांगल्या रिकव्हरीचा ऊस घातला तर हा कारखाना पटकन अडचणीतनं बाहेर येईल, एवढा विश्वास तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा ग्रामस्थांना धन्यवाद धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.